निर्णयावर, त्या प्रक्रियेवर मला काहीही बोलायचं नाही. न्यायप्रविष्ट आहे ते आता, त्याच्यामुळं आमचे बांधव, वकील बांधव सगळे जाणार आणि परवानगी माननीय न्यायदेवता देणार.
मुंबईतील जीवन जीवन जे आहे ते विस्कळीत होऊ नये याची काळजी घ्या.
समजा दोन तीन दिवस लांबली समजा कोर्टानं काही दिलं तर
न्यायदेवतेवर मी बोलणार नाही, पण सरकारला सांगतो मी उद्या येणार आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे न्यायालयाचे आदेश
न्यायालयाचा आदेशाचा आम्ही सन्मान करतोय. न्यायदेवता आमच्यावर अन्याय करणार नाही. आमचे सुद्धा वकील बांधव जाणार.
आज काही मनासारखं न्यायालयात झालंच नाही तर हम्म.
सन्मान जनतेच्या मागण्याचा, जनतेच्या भावनेचा आणि कायदेशीर मागण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. न्यायदेवता तो अधिकार आम्हाला देणार आहे, हिसकावून घेणार नाही. आमच्यावरती न्यायदेवता अन्याय करणार नाहीये. आम्हाला सुद्धा कायद्याच्या मार्गाने लढण्याचा अधिकार आहे, संविधानानं दिलेला अधिकार आहे, त्या अधिकाराप्रमाणे आम्ही लढणार आहे आणि न्यायदेवता शंभर टक्के न्याय देणार आणि आमचे वकील बांधव न्यायालयात जाणार.
हम्म. पाटील, आझाद मैदान सोडून दुसरीकडे परवानगी आहे, कसं बघता याच्याकडे?
पण आझाद मैदान का नाही?
हम्म, हम्म.
असा अन्याय सरकारने करायला नाही पाहिजे एखाद्या मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांवरती.
हम्म, हम्म.
तुम्ही कितीही प्रयत्न केले, आरक्षण फडणवीस साहेब मी घेणार आहे, मुंबईला येणार आहे.
हम्म. शासना
उद्या सात वाजता, उद्या सत्तावीस तारखेला दहा वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडे कूच करतोय.
यापूर्वी तुम्ही परवानगी मागितली होती का किंवा तशी सरकारनं परवानगी दिली होती का आझाद मैदानासाठी?
शासनाकडे आधी परवानगी मागितली होती का तुम्ही सरकारकडे?
सगळं मागितलेलं आहे, तिथल्या टीमा सगळे काम करतात, व्यासपीठ उभारायचं काम चालू आहे.
हम्म, हम्म. म्हणजे परवानगी दिली होती अगोदर सरकारनं?
दिली असन तवाच करायलेत ना मुंबईला, उगाच करायलेत का?
बर.
दिलीच ना परवानगी.
हम्म, हम्म.
मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळा, फडणवीसाचा, न्यायदेवतेचा नाही.
नाही, मराठा आरक्षणा
देणार
आज आज
मराठा आरक्षणासाठी छत्रपती संभाजीराजेंनी जेव्हा आझाद मैदानावर हे केलं तेव्हा त्यांना परवानगी मिळाली. मात्र आता कुठंतरी परवानगी देण्यासाठी.
द्यायचं जीवार आलं. आरक्षण बसतंय, रास्त मागण्यात, खऱ्या मागण्यात, कायद्याला धरून आहेत. आंदोलन बी लोकशाही मार्गाने, कायद्याला धरून आहे, म्हणून त्यांची पोटदुखी ती मराठ्यांविषयी. त्यांना वाटतं मराठीने दगडफेक करायला पाहिजे, जाळपोळ करायला पाहिजे. मराठी ते करत नाहीत. लोकशाही मार्ग आणि कायदा मानणारे मराठी, त्यांनी शांततेत आमरण उपोषणाची भूमिका घेतली आणि तिथं सरकार हरलं. आता हे सरकारच्या उचापात्या आहेत, घेणं नाही देणं नाही.
कोण जातं हे न्यायालयात आपल्या विरोधात?
बघा आमच्याकडून आमच्याकडून का सरकारकडून
विरोधात कोण जातो?
आपलं देवेंद्र फडणवीस, दुसरं कोण?
हम्म.
दुसऱ्याला काय घेणं आहे? दुसऱ्यांना वाटतं व्हावा कल्याण.
आज ओएसडी आले होते आणि आज विरोधात निकाल लागला.
हा, आता काय ते डाव असू शकतो, पण मी आहे ना षडयंत्र तोडायला, मी कशाला आहे, मी असू शकतो, त्याचं काय सांगतो.
योगायोग नाही समजा.
डाव करणं सुरू झाले.
हा, ते तर पहिल्या दिवसापासून सुरू आहे. कालचं जुळलं नाही,
हां.
हम्म.
ते गैरसमज नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला,
हो.
हम्म.
गरीबाला आरक्षण द्यावं लागेल म्हणून नाही बोलून मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलं, तिथं त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलं.
हम्म.
हम्म, हम्म.
ते त्यांच्या लक्षात आलं, लोकांनी सांगितलं आमच्या आई बहिणीला आणलं तेव्हा तुम्ही कुठे गेलते, आम्ही तर नाही बोलून आमच्यावर आरोप करायला लागला तुम्ही, त्यामुळे तिथं हारले.
मध्ये हात घालू नका.
मग आता नवीन मान्य न्यायालयात गेले, मान्य न्यायदेवतेने लगेच काय सांगितलंय, कारण ती ऑर्डर आपण बघितली नाही, काय काय सांगितलंय, त्याच्यामुळे त्या ऑर्डरवर आमचे वकील बांधव जातील सगळे, न्याय मिळणार आम्हाला.
त्यांनी गणपती गणपती उत्सवाचं कारण सांगितलंय, रहदारीचा अडथळा होईल, गर्दी होईल, त्याच्यामुळं
हां, नाही तर गर्दी होईल, इतर सगळ्या गोष्टी
नाही मग तसं कारण सांगते ना,
सरकारनं इतर पर्याय सांगावं. खारघर किंवा इतर ठिकाणी सरकारनं सरकारला मुभा आहे दुसरीकडे
असं कोर्टाने सांगितलं.
अडथळा होणार नाही असे नियम देईल न्यायदेवता,
परवानगी द्यायला.
हम्म, हम्म.
पण करू नका आमरण उपोषण असं न्यायदेवता किंवा न्यायालय म्हणू शकत नाही.
सम समजा
कारण सांगतील की तुम्ही एवढेच लोक जा,
हम्म, हम्म, हम्म.
हे तर नियम असतील ना, अडथळा निर्माण होणार नाही असं तुम्ही जे सांगता ते नियम करतो, पण तुम्ही उपोषण आझाद मैदानाला करू नका असं न्यायदेवता नाही म्हणू शकत.
तुम्ही अर्ज जरी केला असला तरी तुम्हाला आंदोलन क- कोणत्या ठिकाणी करायचं किंवा करायचं नाही हे सरकार ठरव सरकार ठरवलं असे सुद्धा त्याच्यात म्हटले.
हम्म.
नाही नाही, असं सरकार का मालक झालं, असं कसं होईल, असं नाही होऊ शकत.
पाट
सरकार कसं ठरवील? न्यायदेवता एवढे मोठे लोकांचा आधार आहे, आधार तुटल मग तर सरकार ठरवील म्हणल्यावर मग उद्या सर लोक लोक कापून टाकीन सरकार.
पाटील, दाद मागूनही ऑप्शन म्हणून आझाद मैदानाऐवजी इतरस्त मैदान दिलं तर तुम्ही तो ग्राह्य धरणार आहेत का, स्वीकारणार आहेत का?
आझाद मैदान का नाही,
का जर हे तुम्ही प्रश्न करणार
आझाद मैदान का नाही,
खारघरचा पर्याय दिला तर तुम्ही जा तिथं कराल.
पण का का आम्हाला कायदा, अहो
नाही, पण न्यायालयाचेच आदेश आले असे तर म्हणायला मी
न्यायालय.
न्यायदेवतेला आमची काय अडचण आहे?
तुमची काही लवचिक भूमिका अच्छा.
न्यायदेवता म्हणून तसं करतो ना मी, संख्या सांगतील, काहीतरी सांगतील ना न्यायदेवता, असं करूच नका असं कसं म्हणून, लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, न्यायदेवता न्याय देणार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मी सांगतो तुम्हाला, आमचे वकील बांधव सुद्धा जातील आता, शंभर टक्के न्यायदेवता आम्हाला सुद्धा न्याय देणार आणि आमचा विश्वास न्यायालयावरती, न्यायदेवतेवरती शंभर टक्के आम्हाला
तुमचे वकील तुमचे वकील तातडीने दाद मागणार न्यायालयामध्ये.
परवानगी देणार. हा जाणार, तातडीनं जाणार, का नाही जाणार, आम्हाला अधिकार आहे.
पाटील, परवानगी अगोदर दिली होती का आझाद मैदानाची पोलीस ठाण्यात?
हो हो.
दिल्याशिवाय आहे का?
Sure. Okay,
okay, thank you दादा.
अ, नितेश राणेंनी एक काल तुमच्या
चला धन्यवाद, त्याला जाऊन दे,
ठीक आहे.
पाटील एक वक्तव्य केलेलं आहे.
त्याला जाऊ दे, चला
बरं.
Okay okay okay.
चला, त्याला जाऊ दे, त्याला जाऊ दे.